तुम्हाला पण आवडतो का मिल्कशेक? आमच्या घरामध्ये तर हा सगळ्यांनाच आवडतो. आणि तो म्हणजे मी इथे मस्त असा थंडगार असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवलेला आहे. बनवायला अगदी सोपं आहे आणि पटकन असा होतो. त्यासाठी तुम्हाला ही पूर्ण रेसिपी बघावी लागेल स्ट्रॉबेरी मिल्कशेक, आणि कुठेही स्किप न करता हा पूर्ण स्ट्रॉबेरी मिल्कशेकचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्ही देखील परफेक्ट असा आणि मस्त यम्मी असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक घरी बनवू शकता. खायला खरंच म्हणजे सॉरी खायला प्यायला जे काही आहे तो खूप मस्त लागतो. त्यासाठी आपल्याला इथे मस्त अशा स्ट्रॉबेरी पाहिजे. इथे मी फ्रेश अशा ह्या स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहे. साधारणतः आपल्या ह्या म्हणजे वजनने मी नाही घेतले, जे दोन पॅकेट आपल्याला मार्केटमध्ये फ्रूटवाल्याकडे भेटतात ना, ते दोन पॅकेट इथे मी स्ट्रॉबेरी घेतलेले आहे. हे आपल्याला थोडा वेळ पाण्यात ठेवायचं आहे, म्हणजे एक पाच दहा मिनटं पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं एक दोन वेळा पाण्यातून. हे बघा, व्यवस्थित अशा धुवून झाले ना की आपल्याला ह्याचं जे वरचे पानं म्हणजे देठाकडचा जे भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि स्ट्रॉबेरी हे खायला कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते. मुलांना तर खूपच आवडते हे स्ट्रॉबेरी. आणि ह्या थंडीच्या सीझनमध्ये आपल्याला स्ट्रॉबेरी भेटते. बाकीच्या सीझनमध्ये कसं मोस्टली जास्त अशी भेटत नाही, पण ह्या थंडीच्या सीझनमध्ये जिथे जाईल तिथे आपल्याला हे स्ट्रॉबेरी भेटतात. आणि मस्त अशी लालसर अशा ह्या स्ट्रॉबेरी खायला खरंच ह्या स्ट्रॉबेरी मिल्कशेक एवढा मस्त लागतो ना, खूप छान असा लागतो. आणि बनवायला किती सोपं आहे ते तुम्ही बघणारच आहे. आणि हे बघा, व्यवस्थित हे सगळे धुवून आपल्याला ह्याचे सगळे दांडे काढून घ्यायचे आहे. मेन म्हणजे हे स्ट्रॉबेरी जे आपण ह्या सीझनमध्ये घेतो ना, अगदी अशा फ्रेश अशा भेटतात आणि अगदी म्हणजे ज्युसी अशा असतात. बाकीच्या सीझनमध्ये पण म्हणजे आपल्याला आता तर मार्केटमध्ये, मॉलमध्ये कुठेही गेलं तर तुम्हाला सगळे ऑल टाईप्स ऑफ व्हरायटीचे फ्रूट भेटतात. पण ह्या सीझनमध्ये जे आपल्याला फ्रूट भेटतात ना, ते खूप मस्त आणि अगदी असे फ्रेश असे भेटतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे धुवून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर का आपल्याला हे जे सगळे स्ट्रॉबेरी आहे ते थोडेसे कट करून घ्यायचे, म्हणजे एखाचा दोन भाग असे कट करून घ्यायचे. नाही कट केलं तरी काही हरकत नाही, पण आपण हे जर कट करून घातल्यानंतर ज्यूस आपला पटकन होऊन जातो. जास्त वेळ आपल्याला मिक्सरला फिरवावं नाही लागत, जेणेकरून आपली इलेक्ट्रिसिटी पण वाचते. त्यामुळे हे मी थोडेसे पीसेस करून घातलेले आहे. पटकन हे ग्राइंड होतं. आणि मेन म्हणजे कसं कट करायला जास्त वेळ पण नाही नाही लागत, पटकन हे कट होतात. आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे ज्यूस जे आपण घरी बनवून जे पितो ना, किंवा ज्यूस म्हणा, मिल्कशेक म्हणा, कुठलंही आपण जे घरी बनवतो ना पदार्थ, तो हेल्थसाठी खरंच खूप छान असतो आणि खूप हेल्दी असतं. आणि जसं की आपण हे बाहेर पितो ते खूप प्रिझर्वेटिव्ह वगैरे घातलं त्या जातं, त्यामुळे आपण कसं शक्यतो टाळायचं बाहेर ज्यूस पिणं किंवा बरेच असे प्र पदार्थ आहे की बाहेर खाणं टाळायचं आहे. त्यासाठी आपण मस्त असे फ्रेश असे हे घरी स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवतो आहे. खूप छान असा हा बनतो आणि पटकन असा हा बनतो. हे बघा, इथे मी चार पाच जे स्ट्रॉबेरी आहेत ना ते छोटे एकदम म्हणजे छोटे छोटे तुकडे करून चॉप करून घेतलेले आहे. बाकीच्या स्ट्रॉबेरींचा एकाचे दोन केलेले आहे. त्याच्या आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि हे जे छोटे छोटे पीस आहे ना ते आपण जे स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवणार आहे ना त्याच्यामध्ये आतून आतमध्ये किंवा वरतून गार्निश करायला घालायचे आहे टॉपिंगसाठी. खूप मस्त असा हा बनतो. आणि त्यानंतर का आपल्याला हे जेवढे आपण स्ट्रॉबेरी कट करून घेतले आहेत ना तेवढे सगळे मिक्सरला घालून घ्यायचे. आणि मेन म्हणजे कसं, मी जसं की तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, ह्या सीझनमध्ये जे स्ट्रॉबेरी भेटतात मस्त अगदी ज्यूसी आणि खूप गोडवा ह्याच्यामध्ये असतो. त्यामुळे कसं आपल्याला हे ते साखर पण जास्त घालायची गरज नाही. इथे मी एकच चमचा साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त किंवा कमी जास्त करायचे असेल तर करू शकता. त्यानंतर एक मोठा ग्लास मी इथे दूध घातलेलं. दूध हे रूम टेम्परेचरचं दूध आहे. हे बघा मस्त असं इथे, किंवा तुम्ही थंड फ्रीजमधलं दूध देखील घालू शकता. मस्त असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. पटकन असा हा ग्राइंड होतो. त्यानंतर थोडंसं म्हणजे अजून त्याला टेस्ट येण्यासाठी किंवा थोडंसं गार्निशिंग करण्यासाठी ना मी इथे ड्रायफ्रूट चॉप केलेले आहे. थोडेसे पाच सहा काजू आणि पाच सहा बदाम घेतलेले आहे. जास्त नाही, तुम्ही तुम्हाला अजून कुठले फ्रूट्स आवडत असेल किंवा सॉरी फ्रूट नाही ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही हे घालू शकता. इथे मी फक्त काजू बदाम घातलेले आहे. तुम्हाला अजून कुठले ड्रायफ्रूट पाहिजे ते देखील तुम्ही घालू शकता. मस्त हे एकदम म्हणजे पटकन असा हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक होतो. आणि हे बघा अशा पद्धतीने आपला इथे स्ट्रॉबेरी मिल्कशेक रेडी झालेला आहे. किती छान आणि थिकनेस बघा त्याची खूप मस्त अशी आलेली आहे. खायला खरंच खूप मस्त लागतो. हे आपण ग्लासमध्ये ओतून घेतलं किंवा पॉर करून घेतलं ना त्याच्यावरती आपल्याला इथे मस्त गार्निशिंगसाठी स्ट्रॉबेरीचे जे आपण पीस करून घेतलेले आहे ते घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट चॉप करून घेतलेले आहे ते घालायचे आहे. आणि रेसिपी जर तुम्ही इथपर्यंत बघितली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला देखील क्लिक करा जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि हे बघा किती मस्त असा हा थंडगार असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक रेडी झालेला आहे. आणि हाच जर तुम्ही मार्केटमध्ये किंवा बाहेर कुठेही जर स्ट्रॉबेरी मिल्कशेक प्यायला जाणार ना तर ही खूप कॉस्टली असतो. पण घरी जर तुम्ही बनवलं ना अगदी सोप्या पद्धतीने पटकन असा हा बनतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, म्हणजे खायला खरंच खूप मस्त लागतं. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.